गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील म्हणजे कर्मयोग या अध्यायातील पान नंबर पंच्याण्णव, ओवी नंबर बेचाळीस ते बावन्न. या मागच्या पानामध्ये परमेश्वराने आपल्याला ज्ञानयोग आणि कर्मयोग कसे एकसारखेच आहेत आणि एकच आहेत ते सांगितले. या पानामध्ये ऐकूयात ज्ञानयोग आणि कर्मयोग यामधील फरक. तर लक्ष देऊन ऐकूयात ज्ञानेश्वरीचं हे पान. तो हळूहळू ढाळे डाळे केऊ केनी एके वेळे तया मार्गाचे निबळे निश्चित ढाकी. मागच्या पानामध्ये परमेश्वरानं उपमा दिली होती की पक्षी मनात आले की चटकन उडतो आणि फळाला बिलगतो. त्या पद्धतीने माणसाला साधेल काय? त्या पद्धतीने माणसाला फळापर्यंत पोचता येत नाही. तो हळूहळू फांद्या फांद्यांवर पाय ठेवीत निश्चयाच्या बळावर मार्ग काढीत थोड्या कालावधीनंतर फळापर्यंत जाऊन पोचतो. तैसे देखपा विहंगम मते अधिष्ठूनी ज्ञानाते सांख्य सद्य मोक्ष ते आकळीती. त्याप्रमाणे पक्षाच्या पद्धतीप्रमाणे ज्ञानयोगी शीघ्रगतीने तात्काळ मोक्ष प्राप्त करून घेतात. ये योगी कर्माधारे विहिंतेची निजाचारे पूर्णता अवसारे पावते होती. परंतु कर्मयोगी कर्मयोगाच्या आधाराने उचित आचार निष्काम कर्माच्या साहाय्याने ज्ञानोत्तर काळी मोक्षाला प्राप्त होतात. वाचोनी कर्मारंभ उचित न करिताची सिद्धवत कर्महीना निश्चित होईजेना. कर्माचा आरंभ उचित कर्म केल्या वाचून सिद्ध पुरुषाप्रमाणे कर्म सोडून देईल असे म्हणणाऱ्याला निष्कर्म निश्चित होता येणार नाही. की प्राप्त कर्म सांडिजे एतुलेनी नैष्कर्म्य होईजे हे अर्जुना वाया बोलिजे मूर्खपणे. अधिकार परत्वे आपल्या वाट्याला आलेले विहित कर्म ठाक टाकल्याने नैष्कर्म्य अवस्था प्राप्त झाली असे म्हणणे मूर्खतापूर्वक व्यर्थ आहे.
सांगे पैल तीरा जावे, ऐसे व्यसन का जेथ पावे, तेथ नावे ते त्याजावे घडे केवी. पुराच्या संकटामुळे नदीच्या पैलतीरी जाणे आवश्यक असताना नावेचा त्याग करणे शहाणपणाचे लक्षण आहे काय? ना तरी तृप्ती इच्छिजे, तरी कैसे नि पाकून कीजे, की सिद्धोई नसे विजे केवी सांगे. किंवा भूक लागली असताना स्वयंपाक का करू नये, किंवा तयार असलेल्या अन्नाचे सेवन हा एक मार्ग असताना तो तो का करू नये? जेव्हा निरार्थता नाही तव व्यापारू असे पायी, मग संतुष्टीच्या ठाई कुंठे सहजे. जोपर्यंत इच्छा वासना नष्ट झाली नाही तोपर्यंत कर्मे करावीच लागतात असे समज. परंतु आत्मतृप्ती झाली की कर्म आपोआप बंद पडते. म्हणून ऐके पार्था, जया नैष्कर्म्यपदी आस्था, तया उचित कर्म सर्वथा त्याजो नोहे. म्हणून हे अर्जुना, ज्यांना नैष्कर्म्य पदाची प्राप्ती करून घेण्याची आस्था आहे त्यांनी उचित अशा स्वकर्माचे विहित कर्म त्यागता कामा नये. आणि आपुले जाडे आपादिले हे मांडे, की त्याजिले कर्म सांडे ऐसे आहे. आणि आपण इच्छेनुसार स्वीकारलेले कर्म विहित कर्म होऊन सिद्धीत जाते किंवा कर्माचा त्याग केला म्हणजे कर्मसन्यास होतो असे आहे का? हे वायाची सैरा बोलीजे, उकलू तरी देखो नि पाहिजे, परित्याजिता कर्म तेजे निभ्रांत मनी. असे बोलणे अर्थहीन अप्रमाण आहे. पाहिजे तर या गोष्टी नीट उकलून उकल करून पहा. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की कर्माचा त्याग केल्याने कर्माचा त्याग होत नाही हे निसंशय आहे. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.